आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. सत्यनारायण पूजेत, गणेश उत्सवात किंवा कुठल्याही मंगल कार्याला शिऱ्याविना नैवेद्य जणू अपूर्णच. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रसादाचा शिरा हा नेहमी सव्वाच्या प्रमाणात केला जातो, म्हणजे सव्वा वाटी, सव्वा किलो किंवा कोणतेही माप घ्या, पण ते सव्वाच्या प्रमाणातच घ्यायचे असते. तर इथे मी सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये इथे शिरा बनवणार आहे. तर हे पहा, या वाटीच्या प्रमाणामध्ये मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणामध्ये साखरही घेतलेली आहे, म्हणजे सव्वा वाटी साखर. हे पहा, इथं मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्हाला हवे असेल तुम्ही मोठा घेतला तरी चालेल. आणि इथे मी घेतलेलं आहे एक केळं. तर हे केळं आपण शक्यतो पिकलेलं घ्यायचं आहे. आणि यानंतर मी ते घेते सात ते आठ काजूचे तुकडे आणि सात ते आठ बदामाचे तुकडे आणि काही चारोळ्याही घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर लागणार आहे इथं आपल्याला वेलची पूड आणि लागणार आहे त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये सव्वा वाटी तूप. तूप हे मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे अचूक प्रमाण होते. आणि त्यानंतर मी ते घेत आहे त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पूर्ण दुधाचा वापर केला तरीही चालेल. तर हे पहा, त्याच वाटीने मी सव्वा वाटी दूधही घेतलेलं आहे. आणि याचबरोबर आपल्याला लागणार आहे चार ते पाच तुळशीची पाने. तर इथे सर्वात आधी आपण दूध उकळून घेणार आहोत. तर इकडे आपले दूध उकळत आहे तोपर्यंत आपण इकडे आपला रवा भाजून घेऊया. तर इथे कढईमध्ये घेऊया सव्वा वाटी तूप आणि त्यामध्ये घालून घेऊया रवा. आता रवा हा आपण मंद आचेवरती सात ते आठ मिनिटे व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाहीये. तर इथे प्रसादाच्या शिऱ्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी स्टेप असते ती म्हणजे रवा भाजणे. रवा जर व्यवस्थित भाजला नसेल तर शिरा चिकट होतो, चिवट होतो, दाताला चिटकतो. असे होऊ नये म्हणून रवा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, प्राचीन काळात देवतांना अर्पण करण्यासाठी सात्विक, पचायला हलके आणि शुद्ध अन्न पदार्थ निवडले जात. त्यावेळी गहू, रवा, साखर, दूध आणि तुपाचा संगम होऊन शिऱ्याचा जन्म झाला. शिऱ्याचे महत्त्व म्हणजे त्याचा सोनसळी रंग हे सौभाग्य व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याची गोड चव ही आयुष्यातील आनंद आणि समाधानाचे प्रतीक मानले जाते आणि त्यामधील सात्विक घटक हे आध्यात्मिक शुद्धता राखणारे असतात. तर इथे पाच मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता रवा अगदी छान फुललेला आहे. यानंतर यामध्ये आपण घालून घेऊया केळं. तर इथे मी केळाचे बारीक काप करून घेतलेले आहेत. हेही आता आपण रव्याबरोबर व्यवस्थित परतून घेऊया. काही जण केळं वरतून टाकतात, पण तसे अजिबात करू नका. तसे केल्याने प्रसाद हा काळा पडू शकतो आणि त्याचा उग्र वासही येतो. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याप्रमाणे केळं बारीक बारीक करत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणखीन फक्त दोन मिनिटे आपल्याला केळं हे परतून घ्यायचं आहे. तर इथे दोन मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता रवा हा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. रंगही याचा सोनेरी झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया काजू बदामाचे तुकडे आणि तुळशीचे पाने. आता याला खूप वेळ परतत बसण्याची गरज नाहीये, अगदी मिनिटभरच आपल्याला हे आता परतून घ्यायचं आहे. आणि मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत उकळलेले दूध. तर हे पहा, इथे आपले दूध ही उकळून झालेलं आहे. आता थोडं थोडं करून दूध घालायचं आहे याच्यामध्ये. एकदाच सर्व दूध घालायचं नाही, नाहीतर ते उतू जाऊ शकतं किंवा बाहेर येऊ शकतं. त्यामुळे थोडे थोडेसे करून दूध घालायचे, नाहीतर अंगावर येऊ शकतं. हे पहा, या पद्धतीने थोडं थोडं दूध टाकून आपण याला मिक्स करायचं आहे. तर इथे मी सर्व दूध घातलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण हे पाच मिनिटे वाफून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर इथे मी रवा पाच मिनिटे व्यवस्थित वाफून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता साईडने तूपही आलेला आहे. हे पहा, अगदी मऊसूद असा रवा हा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया साखर. आता साखर घालून आपण याला व्यवस्थित मिक्स करूया. या पद्धतीने तुम्ही एकदा शिरा बनवून बघा, अजिबात चुकणार नाही. अतिशय मऊसूद आणि लुसलुशीत हा शिरा बनवून तयार होईल. तर इथे साखर ही व्यवस्थित मिक्स करून आपण घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनिटे याला आणखीन वाफून घ्यायचं आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहेत आणि शिरा हा आपला व्यवस्थित वाफून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता साईडने तूपही सुटलेलं आहे. अगदी मऊसूद आणि लुसलुशीत असा आपला हा शिरा झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया वेलची पूड. वेलची पूड घालून आता हे व्यवस्थित आपण मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आणखीन फक्त दोन मिनिट याला वाफवायचं आहे. खूप वेळ वाफवायची गरज नाहीये. तर इथे दोन मिनिटे मी इथे शिरा हा वाफवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आणि मऊसूद असा आपला हा शिरा तयार आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात चिकट झालेला नाही, अगदी सुटसुटीत लुसलुशीत असा हा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली का? आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत.